श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या निव नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात एका अतिशय शुभ योगावर होत आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वार आहे गुरुवार. गुरुवार हा भगवान विष्णू आणि बृहस्पती देवांचा दिवस मानला जातो. या दिवशी केलेले काही विशेष सेवामुळे तुमच्या घरातील दारिद्र्य, दुःख दूर होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय करावे, काय टाळावे आणि विष्णू लक्ष्मींच्या लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी नारळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय कोणता आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या दिवशी नेमकं काय करायचं हे सर्वात प्रथम आपण बघूया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्नानाच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद अत्यंत शुभ मानले जाते. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत, कारण पिवळा रंग हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचे पाणी शिंपडायचं आहे आणि सुंदर रांगोळी काढायची आहे. गुरुवारी नवीन वर्षाची सुरुवात होत असल्याने दानधर्माला विशेष महत्त्व आहे. गरजूंना पिवळे धान्य किंवा केळी दान करावे. पिवळं वस्त्र दान करा. या दिवशी आपल्याला काय टाळायचं असतं तर या दिवशी चुकूनही कोणालाही कर्ज देऊ नका किंवा घेऊ नका, कारण यामुळे वर्षभर आर्थिक ओढाताण होऊ शकते. केस कापणे, नखे काढणे किंवा दाढी करणे हे सगळ्या गोष्टी टाळाव्यात. घरात वादविवाद किंवा कटकटी करू नका. सकारात्मकतेने दिवसाची सुरुवात करा. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची या दिवशी सेवा कशी करावी तर विष्णू सेवा करत असताना भगवान विष्णूंच्या मूर्तीला किंवा फोटोला हळदी कुंकू वाहून तुळशीचे पान अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू सहस्त्रनाम या पाठाचा जप करा. मन पठन या पाठाचा मंत्र जाप आहे तो करा. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीला खीर किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. देवी लक्ष्मीच्या समोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रमचं पठण करा. जर शक्य असेल तर अतिशय उत्तम तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण देखील करायचं आहे आणि त्याचबरोबर हा जो नारळाचा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर कशासाठी तर दारिद्र्य आपलं दूर करण्यासाठी हा उपाय घरातील गरिबी घालवण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यामुळे हा उपाय तुम्ही केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि भगवान विष्णूंची अखंड कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होईल. तर बघा, खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही आणि त्याचबरोबर अनेक प्रकारच्या दुःख आणि संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो.
तर बघा, गुरुवार हा जो दिवस आहे तर तो भगवान विष्णूंना, देवी लक्ष्मीला आणि आपल्या स्वामींना दत्तगुरूंना समर्पित असा हा दिवस आहे. तर या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर सर्वांची कृपा जी आहे तर ती आपल्या घरावरती होईल. या उपायामुळे सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर धनसंपत्ती कमी पडणार नाही. असा हा नारळाचा उपाय आहे. नारळ जो आहे तर तो आपल्याला हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र असं मानला जातो. त्याला श्रीफळ देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर नार नारळाला जे तीन डोळे असतात तर ते ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचे म्हणजे स्त्रीमूर्तीचे प्रतीक असल्याचे देखील आपल्याला सांगितलं जातं. नारळाच्या उपायामुळे देवी लक्ष्मी आपल्याकडे खूप लवकर आकर्षित होत असते. घरातील दुःख दारिद्र्य देखील नष्ट होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे हा उपाय जो आहे तर तो करून बघा. घरातील महिला असेल, पुरुष असेल, कोणीही हा उपाय करू शकता. फक्त नारळ घेत असताना ते स्वच्छ असावं. जटावाला जे नारळ असतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणीसुद्धा असावं. नारळ कधीही रिक बिना ना पाण्याचा घेऊ नये. आणि कोणाकडं आलेलं असं नारळ असेल, कोणाकडनं आलेला असा नारळ जो आहे तो आपल्याला वापरायचा नाही. जे खरेदी केलेला आहे तो स्वतः खरेदी करायचा आहे, तोच नारळ तुम्हाला वापरायचा आहे. तुमच्या घरामध्ये ऑलरेडी एखाद्या पूजेसाठी वापरलेला नारळ असेल तर ते सुद्धा तुम्हाला वापरता येणार नाही. यासाठी तुम्हाला नवीनच नारळ जे आहे तर ते लागणार आहे. आणि अगदी साधा सोपा हा उपाय भक्ती भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करा आणि बघा तुम्हाला याचे खूप असे चांगले पॉझिटिव्ह अनुभव ये भेटतील बघायला. तर घरामध्ये तुम्हाला धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्तीच्या संबंधित ज्या काही तुम्हाला अडचणी येत आहेत तर त्या सर्व अडचणी तुमच्या दूर होताना तुम्हाला दिसून येतील. तर आता हा उपाय कसा करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला एक लाईक करा आणि सर्वांपर्यंत शेअर करा. हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ अंघोळ करून रोजची आपली जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. त्यानंतर सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दारा मेन मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदी लेपन करायचं आहे. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर जे नारळ आपण घेणार आहोत ते देवघरासमोर घेऊन बसायचं. देवघरामध्ये एक छान दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. कारण कोणताही ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस आपल्याला दिव्याच्या साक्षीनेच करायचा असतो. त्या उपायामुळे शत्रू संपेल. एखादा तुमच्या घरामध्ये आजूबाजूला आपले रिलेटिव्ह असतात तर त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळे शत्रुपीडेचा त्राससुद्धा आपल्याला होत असतो. कर्ज असेल तुमच्या व तुमच्यावर ते कर्जसुद्धा तुमचे दूर होईल. त्यासाठी आता काय करायचं आहे, तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. एक पाणी असलेला नारळ घ्या, जटा असलेला नारळ घ्या. त्या नारळाला तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यावर एक लाल रंगाचा दोरा ज्याला आपण कलवा म्हणतो तर तो कलावा तुम्हाला बांधायचा आहे. कलवा किती वेळेस बांधायचा तर तुम्हाला तो सात वेळेस कलावा जो आहे तो त्या नारळाला गुंडाळायचा आहे. आणि मनामध्ये कलावा बांधत असताना जो मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, या मंत्राचं तुम्हाला पठण करत राहायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या चरणांशी हा नारळ ठेवा. आपल्या देवघरामध्ये जे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा फक्त विष्णू असेल, फक्त लक्ष्मी असेल, त्यांची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांची मूर्तीही नाही आहे, फोटो नाही तुमच्या देवघरामध्ये, तर तुम्ही हा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या चरणी हा नारळ ठेवल्यानंतर तुमच्या आर्थिक अडचणी दूर व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी हा नारळ लाल कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायचा आहे. या उपायामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि माता लक्ष्मी स्थिर वास आपल्या घरामध्ये करत असते. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या पहिल्या गुरुवारी हे हा सोपा उपाय नक्की करून जर तुम्ही बघितला तर नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. तर बघा, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती जी आहे तर त्या नक्कीच होतील. आणि नारळ आहे तर ते आपलं लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गुरुवारी गुरुवारी सुरुवात होत आहे नवीन वर्षाची, त्यामुळे हा नारळाचा उपाय करायला अजिबात विसरू नका. बघा, तुमच्या घरामध्ये किती छान याचा जो फायदा आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. घरातील सर्व जे काही भांडण, कटकट, वादवाद नवरा बायकोमध्ये होत असेल, त्याबरोबर घरामध्ये काही अडीअडचणी तुम्हाला येत आहेत असं वाटत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत आजारपण, दुःख, संकटांमध्ये खर्च होऊन जात असेल, तर अशा या तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्या सर्व समस्या ह्या उपायाने नक्कीच दूर होतील. हा नारळ केवळ ठेवायचं तर आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता आपलं हे नवीन वर्ष जे आहे तर ते सुखाचं समाधानाचं जात आहे, तोपर्यंत ठेवायचं, नंतर पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, साधा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.